श्रीराम समर्थ. परमचैतन्य सद्गुरु श्री काणेमहाराज यांनी वेळोवेळी केलेली प्रवचने आणि भक्तांशी साधलेला सुखसंवाद संकलित करून सुयोग्य भागात विभागून ध्वनिरूपात सादर करत आहोत. पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी, प्रवचनाचे नाव पुंडलिकाची प्रचलित कथा, भाग चौथा. अशा रीतीने सेवा करताना भगवान जेव्हा संतुष्ट झाले तेव्हा ते जगाचं मूळ स्वरूप चतुर्भुज होऊन आलं आणि पुंडलिका मागे पाहिलंस का असं विचारलं त्याने. तो म्हणतो, मला आई वडिलांच्या पुढे जगात काही दिसत नाही, मग मी काय पाहणार? इतकी जेव्हा त्याची सेवेत तदाकार वृत्ती झालेली भगवंतांनी पाहिली तेव्हा आई वडिलांचं स्वरूप झालेलं अंतःकरण त्याने काढून घेतलं आणि आपलं स्वरूप तिथे ठेवलं. त्याबरोबर पुंडलिक म्हणाला, अरे हे कोण? आई वडिलांची सेवा पूर्ण करण्यापूर्वी पुंडलिकाने म्हणे वीट फेकली असं सांगतात, पण वीट नाही दिली, पाट दिला. वीट कुठून आणणार? तिथे काय विटांचा कारखाना घातला होता की काय त्याने? किंवा घराची पडकी वीटही नव्हती तिथे. पूर्वीची पद्धत असे अशी आत्ता सुद्धा तुम्हाला अनुभव असेल की एका खोलीतच जर तुम्ही राहिलात तर भले मोठे पाट तुमच्याजवळ असणं शक्य नाही. पाट असतात पण ते प्रमाणात लहान असतात. तसा लहानसा पाट दिला म्हणी म्हणतात त्याला. न्हावी लोक खाली घेऊन बसतात त्याच्यावर. ती म्हणी त्याने भगवंतापुढे ठेवली व म्हटले, महाराज आपण बसा. तिथे मग पुंडलिकावर कृपाप्रसाद होऊन त्याचा उद्धार झाला. म्हणून संतांनी अभंगामध्ये म्हटले आहे की पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. या व्यतिरिक्त पंढरपूरचा इतिहास आम्हाला कुठेही आढळला नाही. त्याला त्यांनी दिंडीरवन असं म्हटलं, पण पुराणात कुठेही दिंडीरवन नाही. मग हे दिंडीरवन आलं कुठलं आणि हा पांडुरंग इथे कसा आला आणि रुक्मिणी रुसली केव्हा, हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. कोणती रुक्मिणी रुसली आणि कोणता पांडुरंग इथे धावत आला? लढाई करून शमला आणि घरी येतो तो पाय रगडायला बायको तर नाही, तेव्हा ती कुठे गेली हे शोधत का भगवंत आला? असा इतिहासच कुठे नाही. रण झालं, पांडवांना राज्याभिषेक झाला, बराच काळ राज्य झालं, इकडे गोपालकृष्णांचंही राज्य झालं, तरीही द्वेषाग्नी माजलेला होता, सुडबुद्धी जागृत झालेली होती. तेव्हा उद्या देशाचं अकल्याण होईल म्हणून भगवंतांनी आपलेच 56 कोटी भाऊबंद कापून काढले असा इतिहास आहे. आपण दया करतो, परंतु राजकारणात दया नाही चालत. धर्म कोणचा तर पुढच्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे हे पाहणं.
असले यादव जर जिवंत ठेवले तर पुढील राज्य चालणार नाही म्हणून त्यांचा नाश केला. हा बाह्यतः लोकव्यवहार झाला. परंतु भगवंताचा अंतर्व्यवहार काय होता की कृष्णाला सहाय्य करण्यासाठी या 56 कोटी देवता जन्माला आल्या होत्या. त्या देवता जर द्वारकेमध्येच समुद्रात नाश पावल्या असत्या तर पुन्हा उपयोगाला आल्या नसत्या, म्हणून प्रभास क्षेत्रावर नेऊन त्यांना मारलं आणि पुन्हा जागच्या जागेला पाठवलं. देहाला नाव यादव आणि त्यामुळे यादवी युद्ध, त्याचं मूळ सूडबुद्धी. ऋषींचा त्यांनी अपराध केला म्हणून त्यांनी शाप दिला. ब्राह्मणांचा अवमान हा कुळाच्या नाशाला कारणीभूत होतो हे तिथे भगवंतांनी दाखवलं. द्रोणाचार्यांचा म्हणजे ब्राह्मणाचा अपमान द्रुपदाने केला म्हणून द्रुपदाला त्यांनी पांडवांकडून बांधून आणलं. हीच गोष्ट पुढे भारतीय युद्धाला कारणीभूत झाली. मग जावत काल राष्ट्रात सूडबुद्धी जागृत असते तावत काल राष्ट्र परमार्थाला नालायक होतो. परमार्थाला सूडबुद्धी उपयोगाची नाही, परमार्थाला सद्बुद्धी पाहिजे आणि सत्वगुण विशिष्ट परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय सद्बुद्धीचं राज्य होऊ शकत नाही. सत्व आहार पाहिजे. आज सत्वाचा आहार आपल्याला पाहायला मिळतो का? सत्व शब्दाची व्याख्याही आपल्याला ठाऊक नाही. तत्व म्हणजे काय हेही माहिती नाही. आहार म्हणजे कसं तरी खायचं आणि कसं तरी जगायचं अशी आजची परिस्थिती आहे. सत्व अन्न जे आहे हे मिळत नाही. त्या अन्नातली सगळी सत्व निघून गेली. अन्न हे वास्तविक परब्रह्म वस्तू आहे आणि परब्रह्म ही भावनाही निघून गेली. पोटाची खळगी भरणं, तीसभर पोटाची खळगी भरण्यासाठी खोटं नाटक करणं आणि मी देवाचं नाव घेतो म्हणून मिरवणं यापेक्षा त्यात काही नाही. सत्य हाच परमेश्वर आहे. सत्य हाच कलियुगामध्ये नारायण आहे. नुसता सत्यनारायणाचा प्रसाद केला आणि आम्ही सत्यनारायण केला म्हणण्यात काही अर्थ नाही. उद्या जाऊन खून करण्याची कारस्थानं ठरलेली असतात आणि मारे सत्यनारायण केला तर तो काय यश देणार आहे? प्रवासाला जाताना डबाभर शिरा घेऊन गेलं म्हणजे झालं, हा सत्यनारायणाचा उपयोग. एरवी तुपातला शिरा कुठला मिळणार? सत्यनारायणासाठी म्हणून तुपातला शिरा, नाहीतर डालडा आहेच. तो खाऊन शरीरातील शिरा वर येत आहेत सगळ्यांच्या. राष्ट्राची परिस्थिती आज गंभीर झालेली आहे. राष्ट्राचं सत्व म्हणून काही राहिलेलं नाही. ज्याला सत्व पाहिजे त्याला आहारही सात्विक पाहिजे, पण खाणार कुठला? खालपासून वरपर्यंत सगळा व्यवहार सध्या कसा चालू आहे हे आपण पाहतोच आहोत. कुठेही जा, हात पुढे पसरलेला आहेच. अहो, सारखा हात पुढे म्हणजे भिकाऱ्याचं लक्षण नाही का ते? प्रतिष्ठित भिकारी असला तर तो सुद्धा हात पुढे करीत नाही. प्रत्येकात भीक म्हणजे काय? खालच्या शिपायापासून तर वरच्या अधिकाऱ्यापर्यंत हात पुढं, अगदी पंतप्रधानापर्यंत हात पुढं, म्हणजे विचार करण्याजोगी गोष्ट आहे. त्यामुळे सर्व परिस्थिती उलटी उत्पन्न झाली आहे. दाता दिये सोभे दाता नाही, तोंडाने नुसता म्हणतो, पण खटल्याचा निकाल व्हायचा म्हणजे मुकाट्याने खिशातली द्रव्याची पुडकी काढून देतो.
ती मायावी द्रव्याची पुडकी म्हणजे कागदच ते. तो कागदाचा रोग त्याच्या हातात देतो आणि निकालाचा भोग आपण घेतो. अशी आजची परिस्थिती आहे. हात झिडकारणारी व्यक्ती आज नाही. शिपायाच्या हातावर हात मारून कोण तू असं विचारेल का कोणी? काय म्हणून लाच मागतोस? लाच मिळेल असं म्हणतो का कोणी? बेळगावचा प्रश्न चालला आहे ना हल्ली, सीमा प्रश्न, पण त्याची सीमा झाली अगदी. लाचारीने कधी काही होईल का? बाईजवळ लालघोटेपणा करून काही होणार नाही. बाई अशीच त्यांना झुलबत राहणार. बायकांच्या अभिवचनाला कधी भुलू नये म्हणतात. असो, उगाच बोलण्यात काही अर्थ नाही. जानकी जीवन स्मरण जय जय राम.